हॅलो मंडळी, नमस्कार. Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण Kadakani स्वीट बनवणार आहे. नवरात्र चालू आहे तर मी Kadakani बनवत आहे. चला बघूया कशी बनवायची ती. रवा घेतलेला आहे, मैदा आणि साखर. साखरेचा पाक करून घ्यायचा. थोडं तूप लागते आणि थोडा ओवा घालायचा त्यामध्ये. टेस्ट एक नंबर होते. सामग्री फार कमी लागते. चला बघूया, देवीला खुश करूया. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे. याला आपण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गरम तूप घालायचं, दोनच चम्मच घालायचं पण गरम घालायचं. त्यामध्ये थोडा ओवा, ओवा चोळून घ्यायचा. यामध्ये तेल पण घालू शकतो आपण. मी तूप घातलेलं आहे, तेलानं पण छान येते. बघा असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. हातानं पण करू शकतो आपण, पण हातानंच छान होते, त्यामुळे हातानंच केलं पाहिजे. झालेलं आहे, हे बघा मस्त झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखरेचा पाक घालायचा. पाक घालायचा. साखरेचा पाक घातलेला आहे मी आणि यामध्ये थोडा कलर पण घातलेला आहे. हे डो बनलेला आहे आपला. याला रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण तेल घालूया कढाईमध्ये. दहा मिनिटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. स्मूथ झालेला आहे मस्त. दहा मिनिटं झाली आपण हे ठेवून कव्हर करून ठेवलेलं होतं. तर आता याचे छोटे छोटे आपण डो बनवायचे. हे बघा, एवढाला बॉल घ्यायचे, एवढा आटा घेऊन असा बॉल बनवायचा आणि असे पूर्णपणे छोटे छोटे कडाकणीचे बॉल छोटे छोटे आपण बनविले आहे. याची आपण कडाकणी बनवत आहे. हे देवीचं आवडतं पदार्थ आहे. सारखं लाटून घ्यायचं आणि मस्त कुरकुरीत बनणार आहे. बस लाटा, याला असं लाटून घ्यायचं. जशी आपण याला तेल पण लावलं तर चालेल. मी याला पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजेच मैदा, मैद्याचं पीठ आहे हे. याला तेल पण लावलं तर असं चिपकत नाही. हे चिपकावं नाही म्हणताना हे लावलेलं आहे. पातळ लाटून घ्यायचं, त्याच वेळेस खायला छान कुरकुरीत खुसखुशीत लागणार.
याचप्रमाणे असे छान लाटून घ्यायची. हे बघा किती मस्त आलेली आहे. हे लाटून झालेली आहे. आता आपण तेल ठेवूया गॅसवरती. अशा पातळ पातळ सर्व लाटून घेऊया याच पद्धतीने. हे लाटून झालेलं आहे. आता आपण कढाईत तेल घातलेलं आहे. तेल घातलेलं आहे, गरम करून घेऊया तेलाला. हे बघा, आपण फुलोरा करण्याकरता याला थोडं असे होल करून घ्यायचे. सर्वांनाच असे करायचे, मी सर्वांनाच करत आहे. हे फुलोरा करत आहे म्हणून असे होल करून घ्यायचे. हे बघा, असं कलर येऊ द्यायचा. किती छान कलर आलेला आहे याला. पलटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला दोन्ही इकडून त्याला शिजवायचं आहे. बघा किती मस्त छान झालेले आहे. खायला कुरकुरीत मस्त टेस्टी खूप आणि जास्त गोड पण नाही. याच पद्धतीने मी सर्व काढून घेणार आहे. हे पूर्णपणे रेसिपी बघा, त्यावेळेस कळेल तुम्हाला हे कसं बनवायचं आहे आणि काय करायचं आहे. तर मी नक्की सांगणार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच कराल आणि शेअर, आणि हे कसं बनलं आणि बनलं हे कसं बनलं आहे आणि कशी टेस्ट आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगाल.
सोप्या पद्धतीची आहे आणि खूप छान आहे, मस्त टेस्टी, खायला पण टेस्टी, कुरकुरीत आहे. हे बघा, डिश रेडी झालेली आहे. खूप कुरकुरीत मस्त झालेली आहे, मस्त छान. अशी पातळ असावी त्यावेळेस कुरकुरीत आणि खायला खूप टेस्टी लागणार. जसा पापड असते त्या टाईप हे लागणार. हे बघा, मस्त झालेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि रेसिपी नक्की बनवून बघा. मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.